आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्वतर्फे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सुभाष टेकडी उल्हासनगर चार येथे महाशिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये बँक खाते, लाडकी बहीण योजना, गझेट, आधार कार्ड दुरुस्ती, पॅन कार्ड, वोटर कार्ड इत्यादी योजना राबवण्यात आल्या. यावेळी अनेक महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराचे आयोजन महासचिव महेंद्र आहिरे माही यांच्या पुढाकाराने राबवण्यात आले. प्रतिनिधी आबासाहेब साठेसह जनहित न्यूज महाराष्ट्र.
साहेब, हा जो उपक्रम राब राबवत आहे माझे आता पुतण्याच म्हटलं पाहिजे महेंद्र काशीनाथ आहिरे, हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून जो कार्यक्रम राबवत आहे, जो उपक्रम घेत आहे, ज्या सरकारच्या योजना आहे त्या जास्तीत जास्त आपल्या गरीब महिलांना कसे मिळवता येईल याच्या प्रयत्नशील असतात आणि ते त्याचा प्रयत्न करतात आणि ते त्याच्यामध्ये काय म्हणतात यशस्वी होतात.
वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही गेली महिनाभर महाशिबिर राबवत आहोत. या शिबिरामध्ये सर्वात प्रथम लाडकी बहीण योजना जी सरकारची आहे त्यासाठी महिलांचे मोफत फॉर्म आम्ही भरून घेत आहोत. त्याचसाठी बऱ्याच महिलांचे बँक खाते नाही आहेत, त्यांच्यासाठी महिलांसाठी खास आम्ही बँक खातं केवळ शंभर रुपयामध्ये बँक ऑफ बडोदाचं आम्ही खातं खोलून देत आहोत. त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे शिबिर आहेत, त्यामध्ये पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, त्याचप्रमाणे मतदार नाव नोंदणी, त्याचप्रमाणे गॅझेट, बरेच लोकांचे नावं नसतात महिलेचे, तर त्यासाठी गॅझेट, अशा आम्ही मल्टिपल योजना इथे राबवत आहोत गेली वर्ष महिनाभर. आणि या प्रकारे वंचित बहुजन आघाडीतर्फे आमचं हे शिबिर चालू आहे.
हां, हे शिबिर किती दिवस चालणार आहे?
हे जसं लाडकी बहीण योजनाची तारीख एकतीस ऑगस्टपर्यंत आहे, तर तोपर्यंत आम्ही हे शिबिर राबवणार आहोत. परंतु बँक खात्याचा आम्ही हा कदाचित आमचा शेवटचा दिवस आहे, कारण गेल्या दोन आठवड्यामध्ये पंचवीस हजार ग्राहकांनी बँक खाते उघडलेले आहे, त्याच्यामुळे बँक खात्यासाठी आजचा शेवटचा दिवस आहे. बाकीचे शिबिर आमचे एकतीस ऑगस्टपर्यंत चालू राहतील.
आता सध्या जी बातमी व्हायरल होते की महिलांना जे पंधराशे रुपये मिळणार आहेत, तर हे कधीपासून चालू होणार, याच्याबद्दल काय माहिती?
सरकारने तर अशी घोषणा केलेली आहे की येत्या रक्षाबंधनला ते दोन महिन्याचा एक साथ महिलांसाठी पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये देणार आहेत. त्या माहितीप्रमाणे लवकरच त्यांना मिळतील, म्हणजे रक्षाबंधनच्या अगोदर.
तर आपल्या आपल्या माध्यमातून आतापर्यंत किती फॉर्म भरण्यात आलेले?
लाडकी बहीणसाठी आम्ही एकशे सत्तर फॉर्म आत्तापर्यंत सक्सेसफुली भरलेले आहेत, की जे सगळे ज्यांचे योग्य कागदपत्र आहेत. आमच्याकडे पाचशेच्या वर फॉर्म आले, परंतु ते का बरोबर नसल्यामुळे ते रिजेक्ट करून आम्ही एकशे सतरा जे व्यवस्थित भरलेले आहेत ते आम्ही भरलेले आहेत.